हे माझं गुलाबाचं झाड आहे. खूप छान, म्हणजे दोन महिने झालं हे कुंडीमध्ये मी लावलेलं होतं आणि ह्याच्यामध्ये आता नवीन ब्रँचेससुद्धा येत होते. मग आता आपण याच्यामध्ये जे आलेलं आहे ते सकर, हे हे जे तुम्हाला दिसतंय इथं मुळापासून इथंपर्यंत हे असं, ह्याला म्हणतात सकर. सकर म्हणजे हे फक्त नुसतं जंगली वाढत असतं, ह्याला कोणतंही फूल येत नाही ह्या फांदीला. फक्त हे जमिनीतलं, कुंडीमधलं, आपल्या सगळ्या म्हणजे झाडामधलं सगळं पोषक तत्व शोषून घेत असतं, याचा काही उपयोग नसतो. हे जंगली फक्त वाढत असतं. मग हे कसं ओळखायचं आपण, तर आपलं जे काही पान असतं गुलाबाचं ते पाच पाणी असतं, मग हे आहे सात पाणी. मग आता ह्याला आपण सकर म्हणतो. सात पाणी दिसतं का तुम्हाला? सात पाणी. ह्याला कोणतंही फूल येत नाही या फांदीला, हे नुसतं असं वाढत असतं. मग हे आपण मुळापासून कट केलं पाहिजे, कारण हे आपल्याला कुंडीतील सगळं पोषक तत्वे हे शोषून घेत असतं. आपल्या रोपाला, गुलाबाच्या रोपाला हे धोकादायक असतं. मग हे आपण मुळापासून कट करतो.